रत्नदीप संस्थेचा अध्यक्ष डॉ. भास्कर मोरे अटक. संस्थेच्या कारभाराची जिल्हाधिकाऱ्याच्या अध्यक्षतेखाली चौकशी करण्याचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. रत्नदीप मेडिकल फाउंडेशनच्या कारभाराची व घडलेल्या घटनांची चौकशी जिल्हाधिकारीमार्फत उच्चस्तरीय समितीमार्फत चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उपोषणकर्ते पांडुरंग भोसले यांना मोबाईल फोनवरून संवाद साधताना दिली. याच दरम्यान रत्नदीप संस्थेचा अध्यक्ष डॉ. भास्कर मोरे याला नागपूर येथून अटक करण्यात आली असल्याचा मोबाईलवरून माहिती मिळताच विद्यार्थ्यांनी एकच जल्लोष केला. विद्यापीठाकडून विद्यार्थ्यांना शैक्षणिक मागण्याबाबत लेखी मिळाली की आंदोलन व उपोषण मागे घेतले जाईल असे पांडुरंग भोसले यांनी जाहीर केले. बुधवार आंदोलनाचा नववा दिवस होता. रत्नदीप फाउंडेशनच्या अध्यक्षाच्या शैक्षणिक, आर्थिक, मानसिक, शारीरिक पिळवणुकीमुळे त्रस्त विद्यार्थ्यांनी सुरू केलेल्या आंदोलनाचा बुधवारी नववा दिवस होता. सायंकाळी 5च्या सुमारास आमदार राम शिंदे यांनी आंदोलनकर्ते विद्यार्थी यांच्याबरोबर संवाद साधला. विद्यार्थ्यांनी रत्नदीप संस्थेच्या शैक्षणिक, शारीरिक, मानसिक व आर्थिक छळ कसा केला याचा पाढा वाचला. पोलिसांनी त्याच्यावर विनयभंगाचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच वनविभागाने हरिण पाळल्याचा गुन्हा दाखल केला आहे. तसेच एक हरिण संस्थेच्या आवारात पुरले असल्याचे खोदकामात अवशेष आढळून आले आहे.
ते आता आरोपी आपण ताब्यात घेतलेला आहे. थोडी वेळमध्ये त्यांना नगरमध्ये घेतात, मग आपण आणतो, पण नंतर आपण ते जामखेड पोलिसांनी ताब्यात.
हो साहेब, खूप खूप आभारी आहे साहेब विद्यार्थ्याच्या वतीने आणि उपोषण करते बोलतात आपल्याशी एक मिनिट.
माईक द्या ना, माईक माईक माईक.
हो हो. हा, तुम्ही बोलले होते करतो 2 दिवसात. हा, झाल्याबद्दल आनंद आहे.
आता उपोषण सोडा आपण.
हा, फक्त जरा अजून सखोल चौकशी करा, तिथे राहिले अजून 6 आरोपी.
नाही करू ना आपण सखोल चौकशी, तर आपण उपोषण सोडा आता.
हा,
साहेब पण आपल्याला म्हटलेलं आहे.
सोडतो, अजून 2 मागण्या राहिल्यात ना शिक्षणाचा विषय, लेखी आल्यानंतर सोडतो मी. हो, धन्यवाद.
आमचा आग्रह आहे, आपण सोडा उपोषण.
नाही नाही, ऐका की महाराष्ट्रातले मुलं मुली आलेले तर 2 दिवसात लेखी आश्वासन देतो बोलले सर्व विद्यार्थी, आणि मुख्यमंत्री साहेबांसंग बोलणं झालं, झाल्यानंतर सोडतो.
ठीक आहे.
हो, धन्यवाद सर.
रत्नदीप फाउंडेशन अँड रिसर्च सेंटरचे सर्व विद्यार्थी पांडुराजे भोसले यांच्या नेतृत्वात गेल्या 9 दिवसापासून विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी जामखेड तहसील समोर उपोषणाला बसलेले आहेत. अतिशय गंभीर स्वरूपाच्या तक्रारी विद्यार्थिनी आणि विद्यार्थ्यांनी केलेल्या आहेत. त्या संदर्भामध्ये न्याय मिळत नाही तोपर्यंत उपोषण सोडायचे नाही ह्या भूमिकेवरती ते ठाम आहेत. मला या उपोषणस्थळी भेटण्यासाठी थोडा उशीर झाला माझ्या वैयक्तिक कामामुळं, त्यामुळं मी विद्यार्थ्यांची आणि पांडुराजेंची देखील दिलगिरी व्यक्त केलेली आहे. आत्ताच वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ साहेब यांचं बोलणं करून दिलेलं आहे. त्यांनी सांगितलं की 2 दिवसामध्ये कारवाई करतो. आताच माननीय मुख्यमंत्री महोदयांचे प्रायव्हेट सेक्रेटरी प्रभाकर काळे यांच्याशी देखील बोलणं झालेलं आहे. थोड्या वेळात बैठक संपताच माननीय मुख्यमंत्री महोदय देखील उपोषणकर्त्याशी आणि विशेष करून पांडुराजे भोसलेंशी बोलतील. निश्चित स्वरूपामध्ये जामखेडच्या इतिहासाला ही काळीमा फासणारी घटना या शहरामध्ये होते आणि राज्यभरातले विद्यार्थी इथे शिक्षण घेत आहेत आणि त्यांचं ऐकून एकदम हृदय हेलावून गेलं अशा स्वरूपाचं हे सगळं कृत्य गेल्या अनेक दिवसापासून सुरू आहे. विद्यार्थ्याचं नुकसान झालं नाही पाहिजे, त्याची विशेष करून SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे आणि या गुन्हेगाराला तात्काळ अटक झाली पाहिजे. या स्वरूपाच्या अनेक मागण्या आहेत. या स्वरूपाच्या मागण्या विद्यार्थ्यांनी विद्यार्थिनींनी केलेल्या आहेत. मला वाटतं निश्चित स्वरूपामध्ये सरकार गंभीर स्वरूपाच्या मध्ये आहे. मी आज बोलणंही केले आणि निश्चित स्वरूपात विद्यार्थ्याचं शैक्षणिक कुठल्याही प्रकारचं नुकसान होता कामा नये या संदर्भामध्ये देखील मी पाठपुरावा करणार आहे आणि आता माननीय मुख्यमंत्री महोदय देखील याच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये मी सांगितल्याच्या नंतर लक्ष घालतील. शेवटी या राज्यातले विद्यार्थी शिक्षणाकरता इथे आलेत आणि म्हणून जामखेडकरांचं देखील कर्तव्य आहे त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं. त्यामुळे कुठलाही पक्ष अभिनिवेश राजकारण बाजूला ठेवून सगळ्या गावकऱ्यांनी या विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. निश्चितच अतिशय शांततेच्या वातावरणामध्ये आंदोलन केलंय आणि त्यांच्या न्याय मागण्या आहेत. या न्याय मागण्यासाठी सरकार दरबारी मी पाठपुरावा करणार आहे आणि मग शासन आणि प्रशासन निश्चित स्वरूपामध्ये याच्यातून मार्ग काढेल आणि जे भास्कर मोरे कल्प्रिट आहेत, जे आरोपी आहेत, जे गुन्हेगार आहेत त्यांना अटक करण्याच्या संदर्भामध्ये पोलीस प्रशासनाला सूचना दिल्यात, ती देखील 2 दिवसात कारवाई होईल.
सर्व विद्यार्थ्यांशी सातत्याने आम्ही सगळेजण बोलत होतो. मी फोनवर तर होतोच, त्याच्याचबरोबर आमचे जे सर्व पदाधिकारी आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, हे सातत्याने मुलांना भेटत होते, त्यांच्या अडचणी जाणून घेत होते. परवा जेव्हा मी आलो, 6 तास या मुलामुलींबरोबर तिथं मी बसून होतो. त्याच्या आधीसुद्धा सर्व अधिकारी युनिव्हर्सिटीचे असतील, सरकारचे असतील, आपल्या तालुक्याचे असतील, जिल्ह्याचे असतील, यांच्याबरोबर आम्ही बोलत होतोच. तसंच 2 दिवसापूर्वीसुद्धा जेव्हा मी आलो तेव्हा परत एकदा सर्व अधिकाऱ्यांशी बोलून त्यांचं आणि विद्यार्थ्यांचं फोनवर बोलणं करून दिलं. काही युनिव्हर्सिटीचे अधिकारी स्वतः परवा आले होते, जे आले नव्हते त्यांना विनंती केल्यानंतर काल परत एकदा ते आले. आज सुद्धा एक प्रमुख कमिटी ऑडिट करण्यासाठी आता आलेली आहे आणि सगळ्याच अधिकाऱ्यांचं म्हणणं आलं की मुलींनी आणि मुलांनी जे अनुभव सांगितले ते अतिशय भीतीदायक आहे, वाईट वाटणारे आहेत आणि कुठंतरी अशा लेवलला एखादा माणूस जाऊ शकतो हे सुद्धा काही प्रमाणात विचार करता येत नाही. अशा गोष्टी काही मुलींबद्दल झाल्यात असं कळतंय. आणि तसंच एक बिल्डिंग दाखवून 7 विविध कॉलेजेस तिथं चालवले जातात. म्हणजे एकच लॅब ही एका विभागाला दाखवली जाते, तीच लॅब दुसऱ्या विभागाला दाखवली जाते, तीच लॅब तिसऱ्या विभागाला युनिव्हर्सिटी दाखवली जाते. म्हणजे एकतर युनिव्हर्सिटीची फसवणूक आहे, शासन प्रशासनाची फसवणूक आहे आणि जे विद्यार्थी आणि पालक येतात त्यांची फसवणूक आहे. एका किलोमीटरसाठी बस सेवा चालू करण्यासाठी 30-30 हजार रुपये घेतलेत. मग एखाद्या व्यक्तीला 1% प्रेझेंटी कमी असेल तर एका टक्क्याला 1000 रुपये त्यात घेण्यात आले आहेत. हॉस्टेलसाठी 1.5-1.5 लाख घेतलेत.
आज या ठिकाणी विद्यार्थ्यांसाठी लढा उभारला होता, तो आज 8वा उपोषणाचा दिवस आहे. या ठिकाणी वरिष्ठ अधिकारी येऊन गेलेले आहेत, आरोपीला अटक झालेली आहे. आणि या ठिकाणी दुपारी जामखेड विधानसभेचे आमदार रोहितदादा पवार तसेच विधान परिषद सदस्य प्राध्यापक राम शिंदे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. त्यांनीही मदत केलेली दोघांनी पण. मला एकच सांगायचं आहे, आता ज्या 7 विद्यापीठाच्या आम्ही ज्या मागण्या केल्या होत्या त्या आम्ही पूर्णपणे वाचणार. त्याच्यावरती थोडा विचार करून, कारण की हा मुलांच्या शिक्षणाचा विषय आहे, हा लेखी दिला थोडक्यात आम्ही सोडणार नाही. गेले 8 दिवस झाले आम्ही या ठिकाणी बसलोय, एक वर्ष मुलांचं शिक्षणात वाया गेलेलं आहे. पुन्हा त्यांना एकाच चुकीमुळे त्रास होऊ नये म्हणून आम्ही ज्या लेखी स्वरूपात येणार आहे ती वाचून उपोषण ते काय सुटणार नाही, मागण्या काय लगेच म्हणजे असं पूर्ण होणार नाही, पण वाचून बघतो, त्यानंतर निर्णय घेऊ.
बोलता येत नव्हतं किंवा बोलावंसं वाटत पण नव्हतं, कारण आमचा विषय जो होता त्यात आम्ही अपयशी होत होतो, आम्हाला यश मिळत नव्हतं. मागील 5 दिवसापासून त्यामध्ये आम्ही झुंज करीत होतो. अथक परिश्रम सर्व माझ्या स्टाफचं यश आहे, आमच्या SP साहेबांचं मार्गदर्शन, SP साहेबांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस टीमने हे छान काम केलेलं आहे. वस्तुतः यामध्ये असे आहे की आपलं जे मानसिक छळ झालेला आहे, या ठिकाणी आर्थिक शोषण करून जो छळ झालेला आहे आणि काही महिला भगिनींचा लैंगिक छळ झालेला आहे, यामध्ये यापूर्वी पण आम्ही अनेक वेळा आवाहन केलेलं आहे की आपण तक्रार नोंद करणं आवश्यक आहे.
आपण निर्भीडपणे समोर येऊन FIR नोंद केल्याशिवाय पोलीस काहीही करू शकत नाहीत. पूर्वीच्या केसेसमध्ये पण आम्ही अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे, म्हणून आरोपींना सुप्रीम कोर्टपर्यंत जाण्याची वेळ लागली. अदरवाईज त्यांना आम्ही जर काही आमच्या प्रामाणिकपणाबद्दल संशय असता तर सेशन कोर्ट, हायकोर्टमध्येच त्यांना बेल मिळाला असता. आम्ही आमची बाजू चांगली मांडलेली आहे. या व्यतिरिक्त आज देखील अगदी स्पष्टपणे आपणा सर्वांना सांगतो की आपण न घाबरता, आता तरी आपला दृढ विश्वास आपणा सर्वांचा पोलीस दलावरती झालेला आहे, तर याचा आम्हाला पोलीस प्रशासनाच्या वतीने आनंद वाटतो. आता आपण मीडिया समोर अनेक तक्रारी देता, परंतु आम्हाला भीती वाटते की यामध्ये मग असं महिला आयोग किंवा आमचे वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी येतात आणि हे मीडियामधून त्यांना समजतं की अनेक तक्रारी आहेत आणि मग काय प्रकार आहे, स्थानिक पुलिस प्रशासन तक्रारी नोंद करत नाही का, आरोपीला अभय देत आहे का, अशा प्रकारचे आमच्यावरती आरोप होतात. आणि काहीही कारण नसताना आम्ही प्रामाणिकपणे स्वच्छपणे काम करत असताना सुद्धा आम्हाला कधी भीती वाटते की आम्हीच आरोपीच्या पिंजऱ्यात उभं राहतोय का, तर असं होता कामा नये. आता तर आपणा सर्वांचा पोलिसांवरती, पोलीस प्रशासनावरती विश्वास आहे, दृढ विश्वास आहे, तर आपण सर्वांनी या ठिकाणी तक्रार नोंद करण्यासाठी न घाबरता समोर यावं आणि तक्रार नोंद करावी अशी विनंती आणि आवाहन करतो. या ठिकाणी
नाव डिस्क्लोज होणार नाही याची खबरदारी घ्या.
आपण होणार नाही, त्यामध्ये डिस्क्लोज होणार नाही याची काळजी घेण्यात येईल. आदरणीय रोहित दादा, त्याचप्रमाणे राम शिंदे साहेबांनी या ठिकाणी हजर राहून आपण सर्वांनी ज्यांचा छळ झालेला आहे अशा सर्व मुलींनी न घाबरता तक्रारी नोंद करणं आवश्यक आहे. यामध्ये आदरणीय रोहितदादा येऊन गेले या ठिकाणी, त्याचप्रमाणे राम शिंदे साहेब यांनी पण या ठिकाणी आले, सर्व वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी, कुलगुरू साहेब, मंत्री महोदय, मुख्यमंत्री साहेब यांच्यापर्यंत संपर्क साधला, आपल्या सर्व अडचणींचं, समस्यांचं निराकरण केलं आणि आम्हाला कायदा व सुव्यवस्था सांभाळण्यात जामखेड पोलीस स्टेशनला मदत केली. याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो. जय हिंद.